नमस्कार मित्रांनो, बरेच लोक म्हणतात माझ्याकडे पैसे नाही म्हणून मी बिझनेस सुरू करू शकत नाही. पण आज मी तुम्हाला व्यवसायाचा सर्वात मोठा नियम शिकवणार आहे. बिझनेस पैशाने नाही तर डोक्यानं होतो. आज आपण वडापाव व्यवसायाचं उदाहरण घेणार आहोत, पण हा नियम तुम्ही कोणत्याही व्यवसायात वापरू शकता. जर तुमच्या खिशात फक्त 5000 रुपये असतील तर ते संपून टाकण्याऐवजी त्यातून एम्पायर कसं उभं करायचं याची ही ब्लूप्रिंट नीट समजून घ्या. मित्रांनो, शोबाजी टाळा आणि प्रोडक्टवर लक्ष द्या. जेव्हा भांडवल कमी असतं तेव्हा आपली चूक काय होते? आपण दुकानाच्या पाटीवर, डेकोरेशनवर किंवा भारी वस्तू घेण्यावर पैसे खर्च करतो. हे बिझनेसची सर्वात मोठी चूक आहे. 5000 रुपयाच्या मॉडेलमध्ये यशस्वी व्हायचं असेल तर तुमच्या 80% पैसा हा प्रोडक्टवर खर्च झाला पाहिजे. म्हणजे शेगडी साधी चालेल, पण वडापावची चव ही रॉयल असली पाहिजे. कारण ग्राहक तुमच्या स्टॉलचं रंगकाम बघून येत नाही, तर तुमची चव बघून परत येतो. मित्रांनो, मासे तिथेच पकडा जिथे पाणी आहे. म्हणजेच काय, बिझनेस तिथेच सुरू करा जिथे गर्दीचा ठिकाण आहे, म्हणजे हंगर पॉईंट आहे. तुम्ही 5000 लावून जगातील बेस्ट वडापाव बनवला आणि तो एका शांत गल्लीत विकला तर धंदा झिरो होईल. पण तोच स्टॉल तुम्ही कॉलेजच्या बाहेर, रिक्षा स्टँडवर किंवा बस स्टॉपवर लावला तर जाहिरात करावी लागत नाही. व्यवसायात याला फुटफॉल कन्व्हर्जन म्हणतात. जिथे जास्त लोक तिथे जास्त धंदा. त्यामुळे जागा निवडताना स्वस्त बघू नका, तर गर्दीची जागा बघा. तसेच मित्रांनो, जे दिसतं तेच विकतं. रस्त्यावरच्या व्यवसायात लोक सर्वात आधी काय बघतात? तुमची स्वच्छता. 5000 रुपयात तुम्हाला काचेच्या शोरूम बनवता येणार नाही हे मान्य आहे, पण स्वच्छ हात आणि स्टॉलवरची सफाई ठेवण्यात पैसे लागत नाही. हे एक सायकोलॉजिकल ट्रिक आहे. जेव्हा ग्राहक स्वच्छता बघतो तेव्हा त्याचा तुमच्यावरचा विश्वास वाढतो आणि तो 10 रुपये देण्याऐवजी 15 रुपये द्यायलाही तयार होतो. तर मित्रांनो, व्यवसाय म्हणजे फक्त नफा तोटा नाही, तर ती एक शिस्त आहे. तुम्ही 5 लाखांनी सुरुवात करा किंवा 5000नी. जर तुम्हाला गुंतवणुकीची, जागेची आणि प्रोडक्शनची ते नियम समजले तर तुम्हाला यशस्वी होण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. आता तुमची पाळी आहे. विचार करण्यात वेळ वाया घालवू नका. आजूबाजूला बघा, संधी शोधा आणि सुरुवात करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला बिझनेस क्लास सारखा वाटला असेल तर कमेंटमध्ये स्टार्ट now type करा आणि अशाच प्रॅक्टिकल माहितीसाठी Marathi Mitra आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.